बातमी जी प्रभाव पाडेल बातमी येते नांदेडच्या हातगाव मधून एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प हातगाव यांच्या वतीने हातगाव तालुक्यामध्ये अंगणवाडी सेविका व मदतनीस यासाठी भरती प्रक्रिया राबविण्यात आली आहे या भरती प्रक्रियेमध्ये हदगाव तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस अशा चौऱ्याऐंशी जागासाठी भरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे अर्ज करणाऱ्या महिला किमान बारावी पास उत्तीर्ण असणे बंधनकारक आहे अर्ज भरण्याचा दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस ते दहा तीन दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे हदगाव तालुक्यातील ज्या गावामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीसची जागा आहे त्या गावातील महिलांनी जास्तीत जास्त अर्ज भरावे असे आव्हान हदगावच्या महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी मयुरी पुणे यांनी असे आव्हान केले आहे तर पाहूया हदगावच्या बाल विकास प्रकल्प अधिकारी मयुरी पुणे काय म्हणाल्यात नमस्कार मी मयूरी राजकुमार पुणे बालविकास प्रकल्प अधिकारी हदगाव आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यालय हदगाव अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदाची भरती प्रक्रिया आपण सुरुवात केलेली आहे या भरती प्रक्रियेचा कालावधी अर्ज करण्याचा कालावधी हा चोवीस फेब्रुवारी ते दहा मार्च असा आहे या दहा दिवसाच्या कालावधीमध्ये कार्यालयीन दिवसामध्ये आपण अर्ज करू शकता या सेविका आणि मदतनीस या पदाकरिता किमान पात्रता ही बारावी पास उमेदवार असणं आवश्यक आहे ती अठरा ते पस्तीस या गटातील महिला असावी आणि जर विधवा महिला असेल तर तिच्यासाठी वयोमर्यादा ही चाळीस पर्यंत शिथिल करण्यात आलेली आहे तसेच ती, ती त्या गावची स्थानिक रहिवासी असावी आणि लहान कुटुंबाची अट आहे याच्यासाठी आणि जे इतर तुमचे डॉक्युमेंट्स आहेत शैक्षणिक पात्रता आहे किमान बारावी असावी त्यानंतर इतर शैक्षणिक पात्रता जी आहे त्यानुसार गुणांकन करण्यात येणार आहे आणि प्रत्येक ज्या ज्या गावामध्ये रिक्त पद आहेत त्या त्या गावामध्ये ग्रामपंचायतला आणि अंगणवाडी रिक्त असलेल्या अंगणवाडी केंद्रामध्ये जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्या अनुषंगाने मी आपल्या तालुक्यात ज्या ज्या ठिकाणी रिक्त जागा आहे त्या गावातील सर्व महिला पात्र महिला उमेदवारांना आवाहन करते की त्यांनी जास्तीत जास्त आपल्या फॉर्म भरावेत आणि या भरती प्रक्रिये अंतर्गत स्वतःला रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करावा आणि त्या भरती प्रक्रियेसंदर्भात जर आपल्या काही अडचणी असतील तर त्यांनी एकात्मिक बालिका सेवा योजना कार्यालय हदगाव इथे कार्यालयीन वेळेत दहा ते सहा वेळेमध्ये कार्यालयीन वेळेमध्ये येऊन त्या संदर्भामध्ये तक्रारी असल्या किंवा एखादी शंका असेल तर त्यावेळेस येऊन मार्गदर्शन मागावे आपल्या सर्वांना इथे एक प्रकारे मार्गदर्शन करण्यात येईल धन्यवाद